तर नमस्कार मित्रांनो, मी दीप्तेश केळुसकर पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या कोकणातलो माणूस या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज सर्वप्रथम सगळ्यांका माझ्या मराठी यूट्यूब चॅनल म्हणजे कोकणातलो माणूस या यूट्यूब चॅनल करून सगळ्यांका गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आज असा गोकुळाष्टमी, तर त्यानिमित्त आज सगळ्यांच्या घरी गोकुळ असतलो. आमच्या घरी काही गोकुळ नसतं, त्यामुळे आम्ही आमच्या देवारात जी श्रीकृष्णाची मूर्ती आहे त्याचं आम्ही पूजन करतो. त्यामुळे त्या पूजन केला जाता आणि त्या कसा केला जाता. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोकुळाष्टमीची सगळ्यांच्या घराकडे केली जाणारी भाजी म्हणजे ती म्हणजे शेगलाची भाजी त्याका म्हणतात. ती सकाळीच आजी सड्यावरून आजी इलेली तेव्हा त्यांनी शेगलाची भाजी आणलेली आणि तीसुद्धा आईन विकत घेतलेल्यान. ती आई शेगलाची भाजी कशी करतात ती आजी आणि आई ह्या व्हिडिओत तुमका करून दाखयतच. आणि तसाच नंतर सगळं झाल्यानंतर नैवेद्य आणि कशा प्रकारे वाढलो जातं हे सगळा व्हिडिओ ह्या तुमका बघत भेटात. तर तुम्ही हे बघू शकता, आमचो जॉकलो पण हय झोपलो असा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास माझ्या कोकणातलो माणूस मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर सर्वात प्रथम पुन्हा एकदा सगळ्यांका गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. मग जाऊया तर आता घरात आणि आजी आणि आई काय करतात, भाजीची तयारी कशी करतात आणि कशा प्रकारे गोकुळाचं पूजन केलं जातं म्हणजे श्रीकृष्णाचं, आता आपण बघूया. मग चला तर. तर मित्रांनो, आज गोकुळाष्टमी असल्या कारणान आईन सड्यावरसून जी आजी इलेली, तुम्ही शॉर्ट व्हिडिओत बघला असतला, ती सड्यावरच्या आजीन भाजी आणलेल्यान ती आईन आणि काकीन घेतल्यान. आणि संतोष काकांनी म्हणजे संतोष मोबारकर यांनी सुद्धा भाजी आणलेली, त्यांनी आणलेली ही मम्मी ती.
हो.
हां, तर त्यांनी आणलेली पण भाजी दोन्ही प्रकारची असत, ती मम्मीन घेतली आणि विकत. आणि आता मम्मी सुटी करत हा. तर पहिला काय करायचं सुटी आहे ती करताना?
सुटी करताना आता हे का आपण भाजी जशी पेंडी घेतो तशी घेतली. आता त्या पेंडीची प्रत्येक छोटे छोटे पीस आहे, साफ स्वच्छ पीस म्हणजे झाडाचे छोटे छोटे फांदे, ते साफ व्यवस्थित घ्यायचे. त्याचे देठ येता नाही, फक्त भाजी येऊ काही पानं येऊ काही, देठ फक्त येता नाही.
तर आज खास करून ही भाजी सगळ्यांच्या घराकडे असतली. आज गोकुळाष्टमी असल्या कारणान बाकी कुठची प्रकारची भाजी नसतात. आंबोळ्याबरोबर कावळाची काळ्या वाटाण्याची उसळ आणि शेगलाची भाजी ही खास करून कोकणातल्या माणसांका काय सांगूची गरजच नाही. पण आमच्या
आणि गोकुळाक सुद्धा ह्याच आवडता, कृष्णाक हीच भाजी आणि पोळी.
हां, आणि जेणेकरून आजच्या दिवसाक ही भाजी जास्त गोड लागता अशी म्हणतात.
हो हो, खरं असा.
मम्मीच सांगता की जास्त गोड लागता, त्यामुळे सगळ्यांच्या घराकडे आज ही शेगलाची भाजी अवश्य असते.
हो हो.
आमच्याकडे पण असं आई गोकुळासाठी लागणारी ही शेगलाची भाजी सुटी करता. तर मंडळी, फायनली आता आईन आणि आजीन भाजी साफ करून घेतल्या. त्याचे ते काय म्हणतात त्या डेट असतात ते काढून वेगळे केल्या.
देठ
आणि आता ही मम्मी आता भाजी धुतली असा.
किती पाण्यान धुवची लागता भाजी?
काय, दोन पाण्यात धुवायचे, पण ती गाळू होई जरा, म्हणजे पाणी आत राहता नाही. भाजी धुतली की ना.
हळू बाहेर पड.
ते कशी पातळ पालो पालो असता ना, त्यामुळे तो ही अशी पूर्ण गाळून पाणी त्यातला गाळायचा आणि भाजी करायची, नाहीतर त्यात पाणी राहता, भाजी व्यवस्थित चिरली जाणार नाही. त्यामुळे व्यवस्थित गाळली काय भाजी चिरली व्यवस्थित जाता.
दोनदा धुवून घेऊ ही.
दोनदा धुवायची. खरं काय, अशी झाडावर असली तरी त्याच्यात माती धूळ बीळ बसलेली असतात ना, त्यामुळे व्यवस्थित धुतली, व्यवस्थित गाळली आणि त्याच्यानंतर भाजी चिरायची, बारीक चिरायची.
तर आता एका साईडीक आईन शेगलाची भाजी साफ करून घेतली आणि त्या एका साईडीक आमची आजी तेका लागणारा खोबरा किसता. किती, चार वळे पुरे?
नाही नाही, एक एक उसळ आणि भाजी.
हां, तर उसळ आणि भाजी या दोघांसाठी, शेगलाची भाजी आणि उसळ याच्यासाठी आजी खोबरा किसता.
चार ओळी म्हणजे दोन नारळ म्हणून.
हां, दोन नारळाचा खोबरा किसता असा. तू व्हायरल जातले. नाही, टिटर नाही जावचे आता. काय हाडूच आता?
होळी.
हां, पान हाडया. नंतर नंतर हाडया.
हाडया, पान
तर मंडळी, एका साईडीक तुम्ही बघू शकताय, आई भाजी सुटी करत असा, म्हणजे मगाची साफ केलेली भाजी सुटी करत असा आणि एका साईडीक आमची आजीसुद्धा त्याका लागणारा खोबरा किसून घेत असा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर फायनली सगळी भाजी सुटी करून झालेली आहे. मिरची आणि किती घालतलं?
घालू पाहिजे. छोटे असले तर चार, नाही तर मोठे असले तर दोन. आणि कांदे मात्र याच्यात दोन पडाकच असतात. मोठे हा, छोटे असले तर चार.
कांदो डायरेक्ट आता याच्यात घालतलं?
हो, चिरून एकत्रच भाजी भाजी त्याच्यात तेल बिलाचा प्रकार काय नाही. नंतर ते जेव्हा भाजी आपली पूर्ण शिजान जाता की ना, त्यानंतर आपण तेल घालायचा. तोपर्यंत आधी तेल घालायचं ना, आधी डायरेक्टच संपूर्ण भाजी. आणि जरी तेल घाल नाही तर नको घालू. आज त्या भाजी जी चव ना, ती इतर कुठल्याही दिवशी तू भाजी कर, इतकी चव नसता. आज गोकुळाष्टमी चव ही पाली भाजीकच म्हणजे शेगलाच्या पाल्याचीच चव असते. त्यामुळे शेगलाची पाल्याचीच भाजी गोकुळाष्टमीत करतात.
तर आता दोन कांदे आणि आई आता मिरची चिरून घेतली असं.
मिरची. आणि नारळ मात्र होया, अर्ध पाऊण नारळ होय, खोबरा. खोबरा ऑलरेडी किसलेला आता होते.
आता मग अशी कांदा मिरची आणि आपण घातलो ना एकत्र करून भाजी, ती आता पूर्ण शिजली. आणि ह्या आता यातील यातला जो खोबरा यात घातलेला भाजीत.
एवढं काय का घेतलं?
हां, ते आता बाकीचा उसळ करूची आहे ना, त्यामुळे एवढा बघ.
हां,
आणि आता भाजी जशी पूर्ण झाली आहे शिजान, आता ह्याच्यावरती मी आता थोडा तेल घातलंय आणि ही आता पूर्ण कंप्लीट भाजी झालेली आहे. भाजी पूर्ण झाली.
मंडळी, फायनली मम्मीची शेगलाची भाजी बनवून झाली आणि आता पूजा बनवता असा भिड्या बिडा म्हणतात एका मालवणी भाषेत. तर बिडाक आता तेल लावलं आणि त्यावर त्या तेल लावून त्या बिडार आता काढतला असा पोळी. तर ह्या सकाळी 11:30 वाजता पीठ रेडी केलेला असा सगळा ह्या घालून त्या बरोबर आता आंबवलेला असा. तर आता एक एक ह्या करून पूजा त्याच्या आता भिड्यार काढताला पोळी आपण बघूया. तर आता पहिलीच पोळी पूजा काढता. पॉवरफुल एकदम पूजान पहिलीच पोळी काढलेली आहे. आणि भिड्यार ह्या बिडा त्याच्यावर पूजान पहिली पोळी काढलेली आहे. त्याच्या अगोदर कधी बिडार पूजान पोळी काढूक नाही, त्यामुळे त्याका पण विश्वास नाही होतो की पोळी बरी येत किंवा नाही त्याच्यात. पण एकदम अप्रतिम अशी पहिलीच पोळी पूजान काढल्या.
बरें काडटा आणखी कशें येवचें ना येवचें ना थांबवात भाजा नाही नाही तर बरें येयलें. कळलं बा.
भारी काढलं.
आमचो काडटा.
भारी काढलं ना.
हो, मस्त काडलं.
कोर्स केलेलो हा त्यांनी, कळला? कोर्स केल्यान.